व्यंकटेश मोरे महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित. सुप्रीम ह्युमन राईट्स इंटेलिजन्स या सामाजिक संस्थेतर्फे आयोजित महाराष्ट्र गौरव सन्मान सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी माथाडी सेल शहराध्यक्ष, सेवाशक्ती संघर्ष, एस टी कर्मचारी संघ प्रमुख मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य युवक जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य युवक जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र इनडोअर हॉकी असोसिएशन उपाध्यक्ष माननीय व्यंकटेश मोरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करून गौरविण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी Supreme Human Rights Intelligence India या सामाजिक संस्थेचे संस्थापक श्रीमंत बागल यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक तकसाठी रमेश खरात.